धुळे, दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. स्थानिक गुन्हे शाखा धुळे पोलिसांनी मोठी कारवाई करत पिकअप वाहनातून विदेशी दारू तस्करी करणाऱ्या एका आरोपीला अटक केली आहे. ही कारवाई चार फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सहा वाजता धुळे शहरातील चाळीसगाव चौफुली येथे नाकाबंदी करून करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना गोपनीय माहिती मिळाली होती की महिंद्रा पिकअप एम एच शून्य चार जी एफ शहाण्णव एकोणऐंशी या वाहनातून विदेशी दारूची तस्करी होणार आहे. त्यानुसार त्यांनी आपल्या पथकाला तात्काळ कारवाईच्या सूचना दिल्या. धुळे पोलिसांनी चाळीसगाव चौफुली येथे नाकाबंदी केली. संशयित पिकअप वाहन आढळताच पोलिसांनी ते रोखून तपासणी केली. वाहन चालक हकीम याकूब पटेल, वय तेहतीस वर्ष, राहणार साईनगर, जळगाव याला अडवून विचारपूस केली असता त्याने समाधानकारक उत्तर न देता उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर पोलिसांनी वाहनांची झडती घेतली असता मोठ्या प्रमाणात रॉयल स्टॅग आणि इम्पेरियल ब्लू विस्की आढळून आली. तपासात एकूण सहा लाख त्रेसष्ट हजार पाचशे वीस रुपये किमतीची विदेशी दारू सापडली असून पिकअप वाहनासह माल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात करण्यात आली. या कारवाईत असई Sanjay Patil, police head constable Santosh Hire, Pawan Gawali, Arif Pathan, Devendra Thakur, Pankaj Khairmode, Mayur Patil आणि सुनील पाटील यांनी यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आहे. पुढील तपास सुरू असून या तस्करीशी संबंधित इतर आरोपींचा शोध घेतला जात आहे.
दिनांक चार फेब्रुवारी रोजी एल सी बी पथकाला गोपनीय माहिती मिळाली होती की अंदाजे अ, सहा लाखा साडेसहा लाखाचा अ, दारूचा अवैधरित्या वाहतूक व विक्री यासाठी जळगाव जिल्ह्यामध्ये अ, जाणार आहे. त्या पद्धतीने आम्ही अ, नाकाबंदी लावली आणि संशयित वाहन ताब्यात घेतल्यानंतर बातमीमधील वर्णनाप्रमाणे आम्हाला रॉयल स्टॅग डिलक्स विस्की याचे तेवीस बॉक्स आणि Imperial Blue super Superior Grain whisky याचे सात बॉक्स आणि महिंद्रा पिकअप असा एकूण साडेसहा लाखाचा मुद्देमाल ताब्यात घेतला. सदर अ, चोरटी वाहतूक करताना मिळून आलेले अ, वाहन व मुद्देमाल व त्यातील आरोपी अ, हकीम याकूब पटेल, राहणार जळगाव, याला ताब्यात घेऊन चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात दिलेले आहे. महाराष्ट्र प प्रोहिबिशन कायदा अन्वये गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.